पुनर्स्थापना चिरेबंदी करण्यात आली, नवीनीकरण करण्यात आलं.
आधी कसं होतं?
आणि आता प- दगड मातीचं होतं.
आधी दगड मातीचं होतं.
आणि अ, त्या त्यातील मूर्ती खाली तरीवरचे मूर्तिकार अ, विठ्ठल खातू करून द्यायचे बुद्ध मूर्ती. पण त्याच्यानंतर आता नवीनीकरण करण्यात आलं, चिरेबंदी, पुन्हा त्याची दुरुस्ती, पडझड झाली होती, पुन्हा त्याची दुरुस्ती ग्रामपंचायतीच्या सहकार्याने आणि इथल्या लोकांच्या स्थानिक आणि मुंबईपासूनच्या सगळ्या पंचशीलच्या कमिटीच्या मार्फत या ठिकाणी सर्वत्र त्याचं विस्तारीकरण झालेलं आहे, सुंदरीकरण झालं आहे, नवीनीकरण झालेलं आहे. कळलं की नाही? नूतनीकरण झालेलं आहे या ठिकाणी.
मस्त आहे.
या.
आणि हे पिंपळाचं झाड आहे इकडे.
आणि हे पिंपळाचं झाड यांच्याच घराण्यातल्या बाबू तात्या यांनी त्यांच्या घराच्या समोर त्या ठिकाणी लावलेलं होतं, ते तिथून उचललं आणि या ठिकाणी बरोबर मंदिराच्या समोर वरच्या बाजूला लावलेलं आहे.
उत्तम.
त्या पिंपळ वृक्षाचा आता मोठा वृक्ष झालेला आहे, त्याच्या फांद्या विस्तारलेल्या आहेत. हा एक प्रकारचा बोधी वृक्ष म्हणून त्याला पावित्र्य आहे.
आता ऐंशी वर्ष होतील.
हा, याला जवळजवळ अ, पन्नास ते साठ वर्ष झालेली आहेत.
साठ साठ वर्ष झालेली आहेत, बरोबर.
एवढंसं लहान झाड होतं, ते त्यांनी तिथं लावलेलं आहे.
हो, बरोबर.
अ, बुद्ध त्यांच्या पवित्र अ, अ, बरोबर आहे की नाही, पवित्र स्मृती या ठिकाणी जागृत झालेल्या आहेत.
मस्त मस्त, किती छान, किती छान.
या.